बघा मी तुम्हाला अगोदर सांगतो काल रात्री मला वाटतं आपण नऊच्या दरम्यान काहीतरी प्रेस कॉन्फरन्स आपली झाली त्याच्यानंतर काय झालं रात्रीतून विशेष काय झालं काय पाहिजे मला ते तिथे तुम्ही बाहेर उभे राहिलेले दरवाजे तर आवडत नाही बसतच बसत तुम्ही खुर्च्या टाकून चहा वगैरे घ्या काय पाहिजे तुम्हाला तर काल तुम्ही सांगायचं एवढं सांगायचं ओबीसी नेते हो हो का होते त्यांनी काही संपर्क केला की आज या बैठकीत जॉईन कालच्या बैठकी कोण अनुपस्थित होते जानकर साहेब होते आमदार ते बेळगाव मध्ये आहेत ते येणार आहेत भेटायला प्रकाश शेंडगे वगैरे ते एका जाहीर सभेत होते ते आता बारा वाजता काहीतरी येणार आहेत भेटायला आणखीन कोण पण काही बैठक होणार आहे तुमच्यामध्ये नाही आता काय दिवसभर चालेल कोणाची काय चर्चा आहे कोणाची काय चर्चा त्या हरकती नोंदवायचं आहे त्याचं काम सुरू राहील त्याच्यानंतर तिकडे जाहीर सभा आहेत त्याचं काम सुरू राहील नंतर मग कालच सांगितलं तुम्हाला की जी काही ओबीसी यात्रा काढायची आहे ओबीसी एल्गार त्याची एक कमिटी नेमलेली आहे तर ती रूट वगैरे जे आहेत दिवस वगैरे ठरवण्याचं काम ते करतील ते रात्री मी काल सांगितलं तुम्ही त्याच्यानंतर काय बैवाडे असं म्हटलं की ठीक आहे ठीक आहे नसेल तर नसेल मला स्वतःला असं वाटतं की हे जे आहे हे, हे आमच्यामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर वाटेकरी होते वेगवेगळे जाते ते ज्यांना आम्ही जमावून घेतलं आता हजार वाटेकरी झाले म्हणजे तीनशे चौऱ्याहत्तर वाटेकरी जे आहेत त्यांचा हक्क कमी होणार आता सिम्पल आहे असे दॅट इज दॅट सिम्पल एवढं काय त्याच्यासाठी फार मोठं काय तत्वज्ञान आणि अभ्यास करावा लागत नाही ओबीसीच्या असलेल्या चोपन्न टक्क्यामध्ये आणखीन तुम्ही वीस पंचवीस टक्के जर घुसवले आणि ते पण बलदंड जे शाहू महाराजांनी सांगितलं होतं आरक्षण देताना जेव्हा त्यांना विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी सांगितलं की या तुम्हाला दाखवतो आणि त्याने मग मध्ये जो आहे ज्याला काही चांदीची चंदी म्हणतात ते ठेवली म्हणजे घोड्यांचं खाणं आणि सांगितलं की आता एका बागेतले जे आहे दुबळे घोडे त्यांना सोडलं तर ते खायला लागले आता म्हणजे ते दुसरे घोडे सोडायचे तगडे आहेत तर ते आल्यावर त्यांनी जे आहेत ते, आहे ते बाकीच्या लाथा घालून हाकडून दिलं आणि ते बाकीचे राहील जे दुबळे घोडे होते ते मागे राहिले त्यासाठी शाहू महाराजांनी म्हटलं की याच्यासाठी आरक्षण द्यायचं तर आता हे जे आहे विमुक्त भटक्या जमातीचे लोक असतील तीनशे चौऱ्याहत्तर वेगवेगळ्या जाती जमातीचे लोक त्यांचं सगळं आरक्षण जे आहे आता बंद लोक घेऊन जाणार आमचं ते आरक्षण संपल्याच जमा असं वाटायला लागलं म्हणून आम्ही बोलतो सर, सर, सरकारमधील सरकार सर, तुम्हाला काय तुम्हाला काय तुम्ही ज्येष्ठ मंत्री आहात तुम्हाला भावना आहे मी कशासाठी एकाकी करोडो ओबीसी बांधव या राज्यातले सुद्धा देशातले सुद्धा माझ्याबरोबर मी कसलं एका ओबीसी जाणीवपूर्वक कुठेतरी वाद निर्माण केला जातोय सरकारमधले एक मंत्री ओबीसी च्या बाजूने बोलतात काही मंत्री मराठ्यांच्या बाजूने बोलतात हे जाणीवपूर्वक केलं जातंय तुम्हाला असं वाटतं म्हणजे आमच्या ओबीसी मध्ये जे आहे या असे करोडो लोक जे आहे बॅकडोर एंट्रीने घुसवतात हे मी जाणीवपूर्वक मांडन काढलंय त्याचा तुम्ही विचार करा ना त्याच्यामध्ये काय मोठा एवढं तुम्हाला पीएचडी करायची गरज आहे वाटेल त्याला तुम्ही फटाफट फटाफट कुणबी फटा, सर्टिफिकेट देतो जा चौकशी करा तुम्हीच लोकांनी दाखवलं ना की कुणबी जे आहेत जैन लोकांसमोर सुद्धा कुणबी लिहिलेलं आहे सुतारासमोर सुद्धा कुणबी लिहिलेचे असले दाखल तुम्हीच दाखवले ना आता हे सगळे जे आहेत आणि जे आता जे सर्वेक्षण चालेल ते पण तुम्ही दाखवले की चांगलं घर असलं तरी झोपडी आहे दाखवा नोकरी असली तरी नाही म्हणून सांगा शिक्षण असलं तरी नाही शिकलो म्हणून सांगा घरासमोर गाडी ट्रॅक्टर उभे असले तरी सांगा की नाही आम्ही मोलमजुरी करतो हे चाललंय ना सगळीकडे हे तुम्हीच सांगताय मग आणि तरी परत आम्हाला तुम्ही सांगता की आम्ही दोन मंत्री एका इथे मंत्रिमंडळाचा मंत्र्याचा कसल्या हुद्द्याचा संबंध नाही इथे माझ्या ओबीसी बांधवांचा घटक्या विमुक्त जातीच्या ह्या लोकांचा जो काही कित्येक वर्षानं मिळालेलं आरक्षण जे समाप्त होत आहे त्याची ही आग आमच्या मनामध्ये भडकतेस म्हणतात तुमची नाराजी भेटतील तेव्हा मी सांगेन ना त्यांना ते कशी काय करणार ते सांगा कशी काय करणार ते तुम्ही वेगळं आरक्षण द्या म्हणून सांगतात आम्ही तयार आहोत ना त्यांना वेगळं आरक्षण मग कशाला घुसवतात सगळेचे सगळे मराठा त्यांनी सांगितलं मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि त्याप्रमाणे ते घ्यायला सुरुवात झाली मग ते थांबवत आहे तुम्ही सरकारमध्ये राहूनच हा लढा देणार आहात की सरकारमधून बाहेर पडणार ठरवावं ना माझ्या पार्टीने ठरवावं माझ्या सरकार मुख्यमंत्र्यांनी ठरवावं मला त्याची काही चिंता नाही मला ओबीसीच्या प्रश्नाचं जे आहे दुःख आणि संताप आहे त्याच्या पुढे कुठल्याही पदाची अभिलाषा नाही आणखीन काय सांगू त्याला जाऊन सांगा तुम्ही यांना काढा म्हणून घ्या ना सांगा जो थोड़ा सा हिंदी आप, मुझे तो मालूम नहीं मगर मैं ओबीसी का, का काम जो है गए पैतीस साल से कर रहा हूँ सिर्फ राज्य में नहीं महाराष्ट्र में नहीं पूरे सारे देश में कर रहा हूँ और मैं ओबीसी का जो है ये, ये, ये लड़ाई जो है ये लड़के रहूंगा क्योंकि ओबीसी में जो तो है कल यहाँ मराठा में जो है आपने घुसाया ओबीसी में कल पटेल समाज को जो है गुजरात में घुसाएंगे फिर जाट जो जा है वो भी सीधे सीधे ओबीसी में आ सकते हैं गुजर भी सीधे सीधे ओबीसी में आ जाए तो आंध्र के कापूस जो बड़े बड़े जो समाज है तगड़े समाज है वो तो सारे देश में जो है इसी रास्ते चलकर जो है ओबीसी में आएंगे फिर क्या करेंगे सर हमने आह्वान किया है कि सब एक साथ करेंगे ना देखिए भाई लोकशाही तंत्र में जो जो अपेक्षित है वो लड़ाई हम फिर रास्ते में है हाईकोर्ट में है जगह जगह जो भी रास्ता जो जो लोकशाही जो है द्वारा जो हमको अपेक्षित है हम कर सकेंगे बिल्कुल मारा जा रहा है ओबीसी को खत्म किया जा रहा है किसके खत्म है, है आप आप किया जा रहे हैं सरकार में ये जो है मराठा समाज को जो चार आयोग ने कहा कि ये पिछड़े नहीं है सुप्रीम कोर्ट ने कहा ये पिछड़े नहीं है उनको बैकडोर एंट्री से सारे लोगों को जो घुसाया जा रहा है ओबीसी में इससे ओबीसी का आरक्षण मारा जा रहा है धन्यवाद